मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
कोयना धरणातून विसर्ग आणखीन वाढला, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात संततधार पाऊस सुरू असल्याने धरणातील पाणीसाठ्यात वेगाने वाढ होत आहे. आज शुक्रवारी 26 जुलै 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत मिळालेल्या माहितीनुसार धरणात 83.5 TMC 78.91% पाणीसाठा जमा झाला होता. तर पाण्याची आवक 49,455 क्युसेस 4.27 TMC इतकी प्रचंड वेगाने सुरू होती. धरणातील पाण्याची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी सकाळी 11 वाजता कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे 4 फुटांनी उघडण्यात आले होते, ज्यातून 16,565 क्युसेस पाणी कोयना नदीपात्रात सोडण्यात येत होतं. आता पाऊस वाढल्याने आणि पाण्याची आवक कायम असल्याने आज सायंकाळी 5:30 वाजता कोयना धरणाचे हे सहा वक्र दरवाजे 4 फुटांवरून 5 फुटांपर्यंत उघडून 20,900 क्युसेस विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात आला आहे. या व्यतिरिक्त कोयना धरण पायथा विद्युतगृहाची दोन्ही युनिट्स सुरू असून त्याद्वारे 2100 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे सध्या कोयना नदीमध्ये एकूण 23,000 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. आज नोंदवला गेलेला पाऊस असा आहे. कोयना येथे 23 मिलीमीटर, नवजा येथे 33 मिलीमीटर आणि महाबळेश्वर येथे 51 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. या पार्श्वभूमीवर कोयना नदीकाठच्या सर्व गावांना पुन्हा एकदा सतर्कतेचा इशारा कायम ठेवण्यात आला आहे.